पडता मतदान हे पवित्रतेनेच केले पाहिजे. हो, एक मत खूप महत्वाचे आहे.
अगं पण आपल्या एका मताने होणार तरी काय? अगं काय होणार? एक मत आपलं संपूर्ण आयुष्य बदलतं. गावाचा, राज्याचा, देशाचा विकास घडवतो. आज प्रत्येक एका एका मतानं आपला भारत देश घडतोय.
मतदार राजा जाग तू, शाण्यासारखा वाग तू. मतदार राजा जाग तू, शाण्यासारखा वाग तू. मला एक प्रश्न आहे, विचारू का? हो हो, विचार की. निवडणुका या कोणत्या पद्धतीत घेतल्या जातात?
निवडणुका निवडणुका या तर लोकशाही पद्धतीत घेतल्या जातात.
नगरसेवक, नगराध्यक्ष, खासदार, आमदार यांचे काम काय?
प्रत्येक लोकप्रतिनिधींची जबाबदारी ठरलेली असते. नगराध्यक्ष शहराची जबाबदारी पार पाडतात, तर आमदार तालुक्याची जबाबदारी पार पाडतात.
देश पातळीवरील सुरक्षा, शिक्षण, उद्योग, कृषी, देशाच्या प्रगतीचे धोरण पार पाडण्यासाठी आपण खासदार निवडतो.
निवडणुका या लोकशाही पद्धतीतच का घेतल्या जातात?
लोकशाही शासनामध्ये आपला सहभाग आहे ही जाणीव निवडणुकींच्या मार्गाने लोकात भरली जाते. लोकशाही शासनामध्ये जे बदल घडून येतात ते फक्त निवडणुकींमुळे शक्य होते.
मतदान करण्यासाठी काय काय आवश्यक आहे? मतदान करण्यासाठी सर्वात प्रथम मतदान केंद्रात नाव नोंदणी करणे गरजेचे असते. आपण मतदान एकदाच केले तर पुन्हा करू शकतो का? नोंदणीमध्ये नाव नोंदवण्यासाठी काय काय आवश्यक आहे? मला एक माहिती आहे, अठरा वय वर्ष पूर्ण लागतं. आणखीन काय काय आवश्यक आहे?
नोंदणीमध्ये नाव नोंदण्यासाठी ओळखपत्र, आधार कार्ड, बँक पासबुक, दोन दोन पासपोर्ट साईजचे फोटो इत्यादी गोष्ट मतदान यादीमध्ये नाव नोंदण्यासाठी गरजेचे आहे.
मताची अदलाबदल होते का?
मतदानामध्ये मताची अदलाबदल कदापि होत नाही. त्यावर एक पर्याय सुद्धा आहे, तो म्हणजे ईव्हीएम मशीन, तो म्हणजे व्हीव्हीपॅट मशीन. आपण व्हीव्हीपॅट मशीनच्या बॅलेटवर बटन दाबले की आपण ज्या पक्षाला मत दिलेले आहे त्या पक्षाचे चिन्ह आणि व्हीव्हीपॅट मशीनवर आलेले स्क्रीन व्हीव्हीपॅट मशीनच्या स्क्रीनवर आलेले चिन्ह हे दोन्ही एकच असेल तर आपण केलेले मतदान हे योग्य आहे.
मतदान करण्यासाठी काही विशिष्ट शिक्षण घ्यावे लागते का?
नाही, अठरा वर्ष पूर्ण असणे गरजेचे आहे.
आपण मतदान प्रत्यक्ष करतो, ऑनलाईन करता येत नाही का? आणि हो, सैन्य दलातील सैनिक मतदान कसे करतात?
हो, तुझे बरोबर आहे. आपण मतदान हे प्रत्यक्ष जाऊनच करतो आणि भारतीय सैन्य दलातील फौजींना मतदान करण्यासाठी त्यांचा हक्क पार पाडण्यासाठी मतपत्रिका पाठवली जाते व त्या मतपत्रिकेनेच त्यांना आपला हक्क पार पाडायचा असतो.
भारतात अनेक निवडणुकांमध्ये एका एका मताने.
अनेकांचा पराभव झाला. त्यासाठी एक एक मत खूप महत्वाचे आहे. आपण एकदाच मतदान केले याचा पुरावा तरी काय?
आपल्या डाव्या हाताच्या दुसऱ्या बोटावर शाईने खून केलेली असते. यावरून कळते की आपण मतदान केले आहे.
बरं का मंडळी, थोड्याशा पैशासाठी आपण आपले मत विकू नये. आपण जो उमेदवार निवडून देतो तो समाजाप्रती उच्च शिक्षित आहे की नाही, समाजाप्रती त्याला जाणीव आहे की नाही हे बघितलं पाहिजे व त्याच्या जाती धर्माकडे लक्ष न देता आपण ईव्हीपॅट मशीनच्या बॅलेटवर बटन दाबून मतदान करायचे आहे. आणि ज्यांना मतदान करायचे नाही त्यांनी ईव्हीपॅट मशीनच्या बॅलेटच्या नोटा या ऑप्शनला बटन दाबून मतदान करायचे आहे. संविधानाने आपल्याला मतदान हा दिलेला सर्वात पवित्र हक्क आहे. त्या हक्काचे आपण सर्वांनी प्रामाणिकपणे पालन केले पाहिजे, कारण आपल्या एका मतामुळे आपल्या गावाचा, आपल्या शहराचा, आपल्या राज्याचा आणि आपल्या देशाचा विकास होऊ शकतो असा विचार करून आपण मतदान केले पाहिजे.
मतदान म्हणजे मतदान असतं, तुमच्या आमच्यासाठी संविधानाचं वरदान असतं. मतदान म्हणजे मतदान असतं, तुमच्या आमच्यासाठी संविधानाचं वरदान असतं. ए ऐक जरा मतदारा, तुला लोकशाहीची आन. ए ऐक जरा मतदारा, तुला लोकशाहीची आन. कर खुशाल निर्भयतेन तुझ्या हक्काचं मतदान. कर खुशाल निर्भयतेन तुझ्या हक्काचं मतदान. नको प्रलोभनेन, नको कुणाचा दबाव. नको प्रलोभनेन, नको कुणाचा दबाव. नको कशाची सक्ती, नको करू भाव. नको कशाची सक्ती, नको करू भाव. नको घेऊ मताचे पैसे का उगाच मितेपण. नको घेऊ मताचे पैसे का उगाच मितेपण. कर खुशाल निर्भयतेन तुझ्या हक्काचं मतदान. कर खुशाल निर्भयतेन तुझ्या हक्काचं मतदान. तुझ्या हक्काचं मतदान. तुझ्या हक्काचं मतदान.
अधिकारी कार्यालय आणि पंचायत समिती शिक्षण विभाग निवडणुकीमध्ये लोकांनी उत्स्फूर्तपणे सहभागी व्हावं यासाठी पंचायत समितीचे शिक्षणाधिकारी तालुक्याचे आमचे सुहास गुरव साहेब आणि त्यांची सगळी टीम, शिक्षण विभागाचे सगळे शिक्षक, विस्तार अधिकारी, त्याचबरोबर आमच्या बार्शीच्या सिल्वर जुबली हायस्कूलच्या दहावीच्या अ च्या विद्यार्थिनी यांनी या कामामध्ये सहभागी होऊन आज बार्शी शहरामध्ये वेगवेगळ्या भागात जाऊन लोकांना मतदानामध्ये वीस तारखेला विधानसभेच्या निवडणुकीला उत्स्फूर्तपणे सर्वांनी सहभागी व्हावं यासाठी आवाहन करण्यासाठी आज आम्ही ही या ठिकाणी सर्व ठिकाणी विद्यार्थिनींचं हे जे पथनाट्य ते या ठिकाणी सादर केलं. माझ्या शाळेचे सहशिक्षक श्री श्रीधर कांबळे सर यांनी याचं स्क्रिप्ट लिहिलं आणि मुलींची तयारी करून घेतली. अतिशय उत्स्फूर्तपणे दहावीच्या विद्यार्थिनींनी मतदारांना कुठल्याही प्रकारच्या प्रलोभनाला बळी न पडता आपण सगळ्यांनी संविधानाचा मिळालेला हा जो पवित्र हक्क आहे त्याची अंमलबजावणी प्रभावीरित्या करावी आणि सगळ्यांनी शंभर टक्के मतदानात सहभागी व्हावं हे आवाहन करण्यासाठी या ठिकाणी आजही आम्ही सकाळी ॲक्टिव्हिटी घेतलेली, उपक्रम घेत राबवलेला आहे. त्याला बार्शी शहरातल्या नागरिकांनी, व्यापाऱ्यांनी, कामगारांनी, तालुक्यातल्या ग्रामीण भागातल्या कर्म कामगारांनी उत्स्फूर्त असा सहभाग या ठिकाणी दिल्याचं आपल्याला दिसून येत आहे. बार्शी तालुक्याचे गटशिक्षणाधिकारी श्री गुरवसाहेब यांनी आमच्या शाळेला सिल्वर जुबली हायस्कूलला या उपक्रमासाठी निवड केली आणि आम्हाला संधी दिली, त्याबद्दल मी त्यांचं आणि आपला सर्व नागरिकांचं या ठिकाणी आभार व्यक्त करतो. मीडिया प्रतिनिधी या ठिकाणी आले, त्यांनी देखील या उपक्रमाची नोंद घेतली, त्यांचं देखील या ठिकाणी आभार व्यक्त करतो आणि थांबतो. साहेब बोलतील.
नमस्कार, मी सुहास गुरव, नोडल अधिकारी, मतदार जनजागृती अभियान, बार्शी विधानसभा सार्वत्रिक निवडणूक. मित्रांनो, तुम्हाला कल्पना आहे, येत्या वीस नोव्हेंबरला विधानसभेची सार्वत्रिक निवडणूक होत आहे. बार्शी विधानसभा मतदारसंघामध्ये ज्या वेगवेगळ्या जबाबदाऱ्या दिलेल्या आहेत त्यापैकी मतदारांचं जनजागृती करणं यासाठी एक स्वीप कक्ष स्थापन केलेला आहे आणि मी त्याचा नोडल अधिकारी म्हणून काम पाहतोय. आपल्या जिल्ह्याचे जिल्हाधिकारी तसेच आपल्या बार्शी विधानसभेचे निवडणूक निर्णय अधिकारी, सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी या सर्वांच्या मार्गदर्शनाखाली मी आणि आमची सर्व ही स्वीप टीम काम करत आहे. आज सकाळी अगदी नऊ वाजल्यापासून सिल्वर ज्युबिली हायस्कूल बार्शी येथील मुख्याध्यापक कोल्हे सर, त्यांचे शिक्षक आणि तुम्ही पाहता ही सर्व दहावीच्या मुलींची टीम, या सर्वांनी मिळून एक अतिशय सुंदर असं पथनाट्य जवळजवळ तीन ठिकाणी आपण या मध्यवर्ती रस्त्यामध्ये गर्दीच्या ठिकाणी हे पथनाट्य सादर केलं. अगदी तुम्ही या ठिकाणी आलेला आहात आमची बाईट घेण्यासाठी, हा खरा उत्स्फूर्त सहभाग आहे. अशाच पद्धतीने अनेक नागरिक, शहरवासी आजूबाजूला उभे राहून हे सगळं पथनाट्य कुतूहलाने पाहत होते. याचा हेतूच हा आहे की मतदारांनी वीस तारखेला कुठल्याही अडचणी सबबी न सांगता जाणीवपूर्वक आपण एक सुजाण नागरिक आहोत आणि मतदान करणं हे आपलं कर्तव्य आहे. लोकशाहीमधलं एक नागरिक या नात्याने आपले ते आद्य कर्तव्य आहे, हे लक्षात घेऊन प्रत्येकानं वीस तारखेला आपापल्या बूथमध्ये जायचं आणि आपलं मत नोंदवायचं आणि त्याच्यासाठी लोकांची जागृती करण्याचं हे काम आहे. गेल्या वीस दिवसामध्ये आम्ही खूप सारे वेगवेगळे उपक्रम घेतलेले आहेत. मग त्याच्यामध्ये प्रभात फेरी काढलेले आहेत, शाळा स्तरावर वेगवेगळ्या स्पर्धा घेतलेल्या आहेत. मागच्या दोन दिवसापूर्वी आम्ही एक भव्य अशी सायकल रॅली ह्याच रस्त्यावरून काढलेली होती, त्यालाही खूप मोठा प्रतिसाद मिळालेला आहे.
आणि त्याही रॅलीमध्ये मला वाटतंय सिल्वर जुबली हायस्कूलचे विद्यार्थी सहभागी होते. अशा प्रकारे या विद्यार्थ्यांच्या आणि शिक्षकांच्या मदतीनं आम्ही खूप चांगले उपक्रम घेत आहोत. मला खात्री आहे की बार्शीचे नागरिक, या पूर्ण मतदारसंघामधले नागरिक हे सगळं पाहून ऐकून त्यांची जागृती होईल आणि निश्चितपणे आपल्या या मतदारसंघामधली मतदानाची टक्केवारी ही खूप चांगल्या पद्धतीने आपल्याला दिसून येईल आणि तसं चित्र आम्हाला दिसावं हीच आमची अपेक्षा आहे. नव्हे तर राज्य निवडणूक आयोगानं ते दिलेलं टार्गेट आहे. तर पुन्हा एकदा मी सर्वांना या निमित्तानं सर्व नागरिकांना आवाहन करतो की या मतदारसंघामध्ये आपण अतिशय जाणीवपूर्वक मतदान करावं, कुठल्याही प्रलोभनाला बळी न पडता मतदान करावं आणि आपल्या मतामुळं आपल्या लोकशाहीमध्ये एक जबाबदार नागरिक, आपल्यामधलाच एक नागरिक आपण आपला नेता म्हणून निवडून देणार आहोत की जेणेकरून तो आपले प्रश्न सोडवेल, हे सर्वांनी लक्षात घ्यावं. पुन्हा एकदा आमचे सर्व स्वीप टीमचे सर्व सदस्य, सिल्वर जुबली हायस्कूलचे मुख्याध्यापक, शिक्षक आणि या सर्व विद्यार्थिनी या सर्वांना मी शुभेच्छा देतो आणि थांबतो. धन्यवाद.